रुद्राक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व श्रीकृष्ण नगर, राममोहन नगर, किशोर कॉलनी, जिजा कॉलनी रहिवासी यांनी तेरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडे लेखी निवेदन दिले. पाठ्यपुस्तक जवळील पडलेले कचऱ्याचे ढिगारे व कंटेनर हे त्वरित कायमस्वरूपी हटविण्यात यावे ही मागणी महानगरपालिका आयुक्तांकडे करण्यात आली. या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे आजूबाजूच्या परिसरात रोगराई पसरत आहे. तसेच याने जनावरे सुद्धा बाधित होत आहे आणि ते जनावर आजूबाजूच्या परिसरात फिरून रोगराई पसरवित आहेत. याबद्दल परिसरातील नागरिकांद्वारे बरेचदा कॉल करून तक्रार करण्यात आली, पण यावर काही कारवाई झाली नाही. बाजूला छोटी नर्सरी स्कूल आहे, तिथे लहान लहान मुले आहेत. या कचऱ्यांमुळे त्यांना पण डेंग्यू, मलेरिया या रोगांची बाधा होऊ शकते. तसेच या कचऱ्यांमुळे परिसरात खूप वास येतो व कंटेनरच्या गाड्यांमुळे रोडही खराब होतात. परिसरातील नागरिकांनी व रुद्राक्ष बहुउद्देशीय सेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष पियुष मोरे यांनी त्वरित कचऱ्याचे ढिगार व कंटेनर कायमस्वरूपी हटवण्याची मागणी केली. जर हे सर्व हटविण्यात आले नाही तर आम्ही आंदोलन करू असा इशारा सुद्धा रुद्राक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेने दिला आहे. निवेदन देताना संस्थेचे कार्यकर्ते व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
श्रीकृष्ण नगरमधून आम्ही आज सगळेजण इथे आलेलो आहे. श्रीकृष्ण नगरचे नागरिक व रुद्राक्ष बहुउद्देशीय संस्थेची टीम इथे अमरावती महानगरपालिकाला आलेली आहे निवेदन द्यायसाठी की तिथे एक कचऱ्याचा खूप मोठा ढिगार आहे, त्यामुळे रोगराई पसरत आहे. बाजूला एक छोटीशी नर्सरी आहे, त्यामुळे तिथे लेकरांना कोणत्याही रोगाची बाधा होऊ शकते. आ- आम्ही आयुक्ताला एक मागणी करायला आलो आहे की त्वरित ते कचऱ्याचा ढिगार तिथून लवकरात लवकर हटवण्यात यावे आणि त्याच्यामुळे जनावरं पण आमच्या इथे तिथे कचरा खाऊन पूर्ण एरियामध्ये कचरा करतात व त्याच्यामुळे रोगराई पण होऊ शकते. त्याच्यासाठी शासनाने काहीतरी करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.